मराठा समाजाबद्दल अपमानास्पद पोस्ट, राहुरी फॅक्टरी येथील तरुणास छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मागावी लागली माफी. राहुरी फॅक्टरी येथील पोपट भंडारी या व्यापाऱ्याचा मुलगा यश भंडारी यानं इन्स्टाग्रामवर मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत अपमानास्पद पोस्ट टाकल्यानंतर राहुरी फॅक्टरी येथील सकल मराठा समाज बांधव आक्रमक झाला. श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळ्यासमोर आणून मराठा समाजाची जाहीर माफी मागायला लावली. त्यापूर्वी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी यथेच्छ प्रसाद दिला. राहुरी फॅक्टरी येथील यश भंडारी यानं मराठा समाजाबद्दल अपमानास्पद पोस्ट टाकल्यानंतर सकल मराठा समाज बांधव एकत्रित झाला. सर्वांनी भंडारीचं दुकान गाठून आक्रमक होत जाब विचारला. यावर त्यानं सकल मराठा समाजाची माफी मागून इंस्टाग्रामवरही माफी मागण्याची पोस्ट टाकली. त्याच्या दुकानासमोरून सकल मराठा समाजाची पाठ फिरत नाही तोच इंस्टाग्रामवरील माफीची पोस्ट डिलीट केल्यानं सकल मराठा समाज आक्रमक झाला. या तरुणाचे वडील पोपट भंडारी याने सर्वांची माफी मागण्यास सुरुवात केली, परंतु सकल मराठा समाज ऐकण्यास तयार नव्हता. सकल मराठा समाजानं यश भंडारी यास यथेच्छ प्रसाद देत श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळ्यासमोर आणून मराठा समाजाची जाहीर माफी मागायला लावली. ती पोस्ट सोशल मीडियावर शेअर करण्यास आल्यानं त्या पोस्टची चांगलीच चर्चा रंगली आहे. यावेळी राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा आणि राहुरी तालुक्यातील सकल मराठा समाज उपस्थित होता. यावेळी सकल मराठा समाजाबद्दल अपमानास्पद पोस्ट टाकणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात येतील अशा इशारा देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. S R B न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
भिकाऱ्याने आपण त्याच्या मागे बाळ उभं राहिलो.
ए, थांब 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 थांब.
मोठे मोठे नाव सांग तुझं, राहणार सांग कुठलं.
माझं नाव यश भंडारी, राहणार
मोठ्याने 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 बोल,
आवाज आहे ना आम्हाला, आवाज आहे ना.
माझं नाव यश भंडारी, राहणार
आम्हाला आवाज आहे ना अजिबात.
मोठ्याने
अरे मोठ्याने बोल.
आम्हाला अजिबात आवाज आहे ना, तू मोठ्याने तर आवाज झाला पाहिजे.
बोल, मोठ्याने बोल, काय मोठ्याने बोल, बोल बोल. हं.
अ, माझं नाव यश भंडारी, मी राहणार राहुरी फॅक्टरी इथला आहे. तर सुमारे दोन आठवड्यापूर्वी माझ्याकडून इंस्टाग्रामवर एक कमेंट झाली होती, ज्यावर अ, म्हणजे चुकीची कमेंट होती माझ्याकडून. त्याबद्दल मी सकल मराठा समाजाची व सर्व बांधवांची व माता भगिनींची जाहीर माफी मागतो. तिथून पुढं असलं कसलाही प्रकार, कोणत्याही जमा जाती किंवा धर्मावर असले कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा टीका करणार नाही.
मी कुठल्याही समाजावर, जाती धर्मावर,
इथून पुढे असं काही झाल्यास जी होणारी कारवाई राहील त्याच्याला मी सर्वस्वी मी जबाबदार राहील.
लोकांनी मारा तुम्ही मारा.
बापाने मारा, बापाने, बापाने मारा, कोणीच नाही, बापाने मारायचं. मारा मारा मारा, चांगले.
अहो, अहो, वळ उठले अगं बाबू
हा मारा, बस.
इकडे माय थोडं एक मिनिट, परत झालं नाही पाहिजे हा.
आता कोणी काय म्हणू नका, जाऊ द्या. हा, बापाने मारा.
झालं नाही पाहिजे,
या गोष्टी करायच्या नाही परत.
या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. आम्ही भिकारी भिकारी मग कसं आहे तुला मग दाखवून देऊ. शेवट भिकारी कसे आहे ना, हा भिकारी कोण आहे तुला भिकारी?
नाही नाही तुला नाही नाही तुला खरंच बरं का, तुला वाटतं प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस माफी नाही बरं का गुन्ह्याला. हो, तुम्ही व्हिडिओ काढ राहिला ना, हा बघा बहिणी.
हात खाली घे, खाली घे.
इकडे अरे तुमचे दोन नंबर धंदे, गुटक्याचे धंदे करतो आहे घाल्या आणि
हा हा भिकारी
ए नको नको काय का
तू असं करतो.
भिकारी दाखवून देईन तुला मग.
काय धंदे आहेत तुमचे?
हा,
एक नंबर धंदा आहे तुझा.
हा बा, राहू हे भाई चालू आहे का?
दोन नंबर गुटके इके तर सगळ्या लोकांना लो- लोवड येत आणि तुम्ही काही बोलायला
ते दाखवून देऊ ना मग.
हा बा, राहुरी फॅक्टरी येतं एक अ, व्यावसायिकाने यश भंडारी याने मराठी समाजावर अ, इन्स्टाला एक कमेंट केली होती, अतिशय खालच्या पातळीची कमेंट केली होती.
लागले.
त्यामुळं देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरीतील अ, सर्व समाजातील बांधव व मराठी बांधव इथं जमा झाले आणि याला समज देण्यात आलेली आहे. आणि इथून पुढं यावेळेस आम्ही प्रेमाने त्याला समज दिली आहे की अशा कुठली घटना होणार नाही. आणि इथून पुढं कुणीही पण मराठा समाज असो अथवा कुठल्याही जाती धर्मावर जर टीका केली सोशल मीडियाला तर त्याला इथून पुढं डायरेक्ट फटकावलं जाईल. हा, मग काय कायदा हातात घ्यायचा आम्ही हातात घेऊ. मग आता यावेळेस आम्ही हा विषय इथंच थांबवतो. त्याच्यामुळे हा यश भंडारीचा एकट्याचा विषय नसून इथून पुढं देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरी कुठल्याही जाती धर्मावर कुणीही केली तर त्याला पहिला जाऊन चोप दिला जाईल.
सर्व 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 लोकांना
ओके, बरोबर आहे.
ओके. आणि हा विषय आता आपण इथं थांबू.
चोप देऊन पोलिसात ताब्यात दिले जाईल डायरेक्ट त्याच्या.
हा.
चोप देऊन पोलिसात ताब्यात देऊन टाकायचं त्याला.
नाही नाही, आपला भले पडून द्या.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.